हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रियांका. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस मला खूप छान, मस्त आणि आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर आज आम्ही आलो अर्नाळा बीचवरती आणि खूप छान, म्हणजे थोडंसं ऊन आहे, थोड्या वेळानं होईल ऊन कमी, पण खूप दिवसांनी बीच बघितला, खूप छान वाटलं. आणि आमचा तिकडे ग्रुप चालला आहे, तो तिकडे आहेत थोडे आणि हे इकडे आहेत थोडे. खूप छान वाटते खूप दिवसांनी बीचवर आल्यानंतर. इकडे छान असा होडी बोट वगैरे आहे आणि इकडे अशी उंट राईड वगैरे चालू आहे इकडं. खूप छान वाटते. म्हणजे सकाळी आम्ही निघालो घरातून एक 10, हो, 10-11 वाजता काहीतरी, 10 वाजता निघालो असेल, 10-11 वाजलेले आम्हाला निघायला. आणि आम्ही आता पोहोचलोय. तर आता वाजलेत 1 वाजलाय. बापरे, हा बघा उंट. अरे मेकअपचं घेतलं आपण, हे विसरले.
आम्ही आलोय अर्नाळा बीच. ए, ब्लॉग मध्ये या.
चला, हा व्हिडिओ चालू आहे. तुला वाटलं फोटो चालू आहे.
चला, मी तुम्हाला दाखवतो अर्नाळा बीच.
चला, तर आता आम्ही आलोय अर्नाळा बीच वरती आणि हा आहे अर्नाळा बीच वरचा परिसर. छान मस्त अशी इकडे झाडी वगैरे आहे आणि इकडे आहे समुद्र मस्त.
आणि इथे खूप धूप आहे.
साईडला काहीतरी डान्सची प्रॅक्टिस पण चालू आहे. छान इकडे डान्सची प्रॅक्टिस चालू आहे ना, त्यांनी बघितली मग मी काय काढते.
एकदम प्रॉपर कोळी लुक करून ते मस्त डान्स करतात आणि मागे मुली सुद्धा आहेत तयार झालेल्या छान.
हा.
तू या ना.
चला ना, ट्राय करूया. मी तर ट्राय नाही केलं बघ, मला करायचं, मला करायचंय ट्राय, मला ट्राय करायचंय.
एक काम करा, तुम्ही तिघी पण या माझ्या. म्हणजे तू पण येतोय.
ए घे व्हिडिओ.
पंकज, आडवी व्हिडिओ कर, आडवी आडवी.
व्हिडिओ चालू ठेव पूर्ण, ये आमच्या सोबत.
तर हा माझा पहिलाच एक्सपिरियन्स होता उंटावरती बसण्याचा. खूप मजा आली, खूप छान वाटलं, पण तितकीच भीतीसुद्धा वाटली, कारण उंट ऑलरेडी खूप उंच असतो, त्यात अजून तो जेव्हा उठतो तेव्हा अगोदर पुढचे पाय उचलतो आणि नंतर मागचे पाय उचलतो, तेव्हासुद्धा असं पुढे मागे पडल्यासारखं वाटतं. आणि जेव्हा उंट चालत असतो तेव्हासुद्धा इकडे तिकडे असं पडल्यासारखं वाटतं आणि जेव्हा तो उंट टर्न घेत असतो, परतत असतो, तेव्हासुद्धा असं एक साईडला पडल्यासारखं वाटलं. खूप भीती पण वाटली तेव्हा. आणि नंतर जेव्हा उंट खाली उतरवलं जातं आपल्याला, तेव्हासुद्धा उंट अगोदर पुढचे पाय टेकतो आणि मग मागचे पाय टेकतो, तेव्हासुद्धा असं पुढे पाठी पडल्यासारखं वाटतं. खूप भीती पण वाटते, पण खूप मजा आली. आणि अजून एक गोष्ट, इथे आपण जे झिंगू खातो तर ते सुकवण्यासाठी ठेवलेले होते किनाऱ्यावरती. आणि इथे ना या झिंग्यांमध्ये आजूबाजूची जी कुत्री वगैरे आहेत तर ती सू वगैरे करून जात होती. ते म्हणजे बघून खूप खराब वाटलं. तर ती एक गोष्ट त्यांनी व्यवस्थित केली पाहिजे असं वाटलं कुठेतरी. हे ऐकून तुम्हाला काय वाटतं?
आणि गोळा खायला आलेत आणि सगळ्यात जास्त मेहनत ह्या माणसाने घेतली आहे त्यांना डान्स शिकवण्यात <laughs> डान्स शिकवण्यात.
तुम्ही स्वतः बनवता सगळं?
आणि हे त्याचे जोडीदार चेले त्यांचे.
तर होळी खेळून झाल्यानंतर आम्ही आलेलो आहोत कालाखट्टा खाण्यासाठी, कारण भरपूर असं ऊन होतं आणि खूप थंड खावंसं वाटत होतं सारखं सारखं. मग आता कालाखट्टा खायला आलो आहे आम्ही. त्यानंतर आम्ही चाललो आहे समुद्रामध्ये एन्जॉय करण्यासाठी, कारण आम्ही आल्या आल्या समुद्रामध्ये गेलो नव्हतो, कारण एकदा भिजल्यानंतर मग नंतर मग डायरेक्ट घरीच जावंसं वाटतं. त्यामुळे अगोदर आम्ही मस्त होळी वगैरे खेळलो, सगळं झालं आणि त्यानंतर मग आम्ही समुद्रात गेलो. आणि जर तुम्हाला कधी जायचं असेल या बीचवरती, या समुद्रावरती, तर तुम्ही डेफिनेटली जाऊ शकता, कारण क्लीन आहे बऱ्यापैकी, मुंबईपासून जवळसुद्धा आहे. पण एक गोष्ट आहे की मला हा समुद्र थोडासा खोल वाटला, म्हणजे मला पर्सनली असा खोल वाटला समुद्र. जेवढे मी समुद्रकिनारे बघितलेले आहेत त्याच्यामध्ये हा मला थोडासा खोल वाटला. जर तुम्ही कधी या किनाऱ्यावरती जात असाल तर थोडीशी काळजी घ्या, एक्स्ट्रा काळजी घ्या आणि खूप एन्जॉय करा.
समुद्रामध्ये भिजून झाल्यानंतर आता आमची गँग चालले कपडे चेंज करण्यासाठी तिकडे.
येस, तर आम्ही आता भिजलेलो नाही अजिबात.
ही दोघंच नाही भिजली, बाकी सगळे आम्ही भिजलोय.
हो, आमचा मूड नव्हता आज.
चला तर इथे आम्ही आता कपडे वगैरे चेंज करून घेणार.
बघू इथं.
छान असं पाणी देणार आहे तिथे, 10 रुपयाला एक बादली पाणी आहे, तर तिथं आंघोळ करणार आहे खूप छान.
हो, आणि ह्या मॅडमनी आता खूप कलर बिलर लावलेले.
तर इथे मी तिथले आमचे काही फोटोजसुद्धा अटॅच केलेले आहेत. तर तुम्हाला हा समुद्रकिनारा कसा वाटला किंवा तुम्ही गेला असाल तर तुमचा एक्सपिरियन्स कसा होता, त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा होता हे सांगायला विसरू नका. Bye bye.